कोणाचं पाळा आहे?
पाळ राठोडवाल्याचं, राठोडवाल्याचं.
हं. राठोडवाल्याच आहे का?
हा.
आणि एवढीशे पुरी होतात का?
हा,
हा, आणि दोन पोते आहेत अजून.
एवढं तर मीच खातो एकटा.
हो हो, दोन पोते आहेत महाग अजून.
आज आहे आज.
आहेत का?
हा, आहेत.
बर बर. मग म्हणलं एवढीशे कसे मला पुरी होताल एकट्याला?
हा, नाही नाही.
2 किलो मिरच्या, 1 किलो
हे
हां,
कोथिंबीर,
सप्पा काय हो, हे सप्पा काय म्हणून थोडे केलेलं आहे.
5 किलो
असं असं.
हा
कांदे,
लय छान दिसायला परी.
पाव किलो जिरे.
हा, बघा बरं ठेव कसे आहे.
नाही ना, चव नका देवाला दाखवू नंतर.
हा.
हां,
शेंगदाणे जास्त झाले ना?
आचार्य कोणता हे आहे का?
हा, टेन्शन
हे बरोबर करीत नाही. हे कशाला लावला हो तुम्ही?
हे पैसे घेतले ते, लय पैसे घेतले.
हा, वापस घ्या पैसे.
बर बर बर.
हा.
हे लाभ
आचार्य ते शाबू काढीला.
<laughs>
साखर टाका 1 किलो
बाबा, बाबा इकडे या की.
हो.
थोडी टाका.
तुम्ही या इकडं.
एक साखर बा, ए साखर टाकले.
ते ठिकाण कोणता, इथे यायचं कसं?
यायचं नेवासे मार्गी यायची कोण.
नेवासा मार्ग आहे.
या सुरेगाव फाटा लागतो रोडवर.
हा, असं असं.
ह्याला जरा उघडा आहे.
गाव सुरेगाव हे.
हा, ह्या ठिकाणाचं नाव काय?
हं?
ह्या ठिकाणाचं नाव, ह्या ठिकाणाचं
कोणाचं? सुरेगाव.
सुरेगाव.
हा, चलो.
हा हा, chakradhara Swami इथं 2 दिवस होते का? एक
4 दिवस येईल, चार चार वेळेस येईल.
chakradhara Swami 4 वर्ष होते इथं, 4 वेळेस गेलेत.
चार वेळेस येईल इथे, चार वेळेस. हा.
हा, भारी आहे.
आता इकडे एक बाया मला बघू नका.
वा, गडी जिकडे तिकडं पुढे खाली तर.
ए इडे आले एका पातेल्याकडे नाही,
हा बाया बघा हो का कशा बसल्या तिकडे.
पातेलं
कुठं आहे पातेलं बघू द्या.
एका इथे या पातेल्यात इथं
मावशी.
झालं झालं या ना.
नाही नाही,
मस्त आहे ते पण, मस्त आहे.
चांगले आहेत का?
छान आहेत का?
हा, चांगले आहेत.
गोड आहेत बघा.
गोड आहेत.
हा, गोड असावा, गुळमुट असावा.
साखर दाखवा मग.
हा, गुळ कमी झाला का? वास कमी आला त्या गुळाचा.
गुळ आहे.
गुळ नाही, साखर घालते. धरा धरा ह्याकडे धरा.
साखर आहे, साखर.
नाही, हात खराब होतो, तुम्ही जरा कोणता.
ए चक्रधर, धरा हे.
ए पातेले घ्या, घ्या.
आता जरा इथून निघायचंय, पोहे खायचा निघायचं. काल का 5-7 किलोमीटर चालला होतो, आज उशीर झाला है की नाही?
तवाच्या
म्हणजे 5-7 किलोमीटर कुठं, आणि आज नाश्ता झाला नाही, आज उशीर झाला.
वंदा जरा इकडे होतो, ते लगेच पलटी मारली.
<laughs>
पुढल्या गावला का जायचे?
आ हा, पुढल्या गावाला जायचंय आता.
पुढल्या गावला का जाऊ?
भेटूच पुढल्या व्हिडिओ मध्ये.